नमस्कार मंडळी, TechTadka 24x7मध्ये मी प्रियांका पाटील. आज आपल्याकडे एक जबरदस्त अपडेट आहे, खास करून पालकांसाठी आणि हो, टीन्ससाठी पण. Meta म्हणजे फेसबुक आणि Instagram ची पेरेंट कंपनी लवकरच AI कॅरेक्टरसोबत टीन्सच्या कॉन्व्हर्सेशनसाठी नवीन Parental Controls घेऊन येत आहे. म्हणजे विचार करा, आता पालकांना कळणार की त्यांची मुलं AI सोबत नक्की काय बोलतायत. हे नवीन फीचर्स पुढच्या वर्षी रोल आउट होतील. यामध्ये पेरेंट्स आपल्या मुलांना काही AI कॅरेक्टर्सना ब्लॉक करण्याची परवानगी देतील आणि संभाषणाचे टॉपिक्स पण मॉनिटर करू शकतील. म्हणजे टीन्स काय बोलतायत AI सोबत हे पालकांना कळणार. आणि हो, जर तुम्हाला जास्त कंट्रोल हवा असेल तर तुम्ही स्पेसिफिक कॅरेक्टर्सना ब्लॉक करू शकता. Meta AI chatbot, जो एक जनरल पर्पज AI आहे, तो फक्त एज अप्रोप्रिएट कंटेंटवरच बोलेल, म्हणजे काळजी नाही. Instagram वर हे फीचर्स इंग्लिशमध्ये US, UK, Canada आणि ऑस्ट्रेलियामध्ये सुरुवातीला रोल आउट होतील. Adam Mosseri आणि Alexandr Wang यांनी म्हटलंय की टीन्सच्या ऑनलाईन सेफ्टीसाठी ते टूल्स आणि रिसोर्सेस देण्यास कमिटमेंट आहे. Meta ने हे पण सांगितलंय की टीन्ससाठीचे कंटेंट आणि AI experiences हे PG-13 movie rating standard follow करतील, म्हणजे एक्स्ट्रीम व्हायलन्स, न्यूडिटी किंवा ग्राफिक ड्रग यूज यांसारख्या सेन्सिटिव्ह टॉपिक्सपासून ते दूर राहतील. अलीकडे OpenAI, Meta, YouTube अशा अनेक प्लॅटफॉर्म्स Teen Safety वर फोकस करत आहेत. ऑनलाईन सोशल मीडियाचा टीन्सच्या मेंटल हेल्थवर होणाऱ्या परिणामांबद्दल आणि AI कंपन्यांच्या भूमिकेबद्दल चिंता वाढत असल्यामुळे हे बदल आवश्यक वाटत आहेत. तर मित्रांनो, एकंदरीत Metaचा हा पुढाकार नक्कीच स्वागतार्ह आहे. तुम्हाला काय वाटतं, नक्की कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत TechTadka 24x7 बघत रहा. मी प्रियांका पाटील, धन्यवाद.